हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना जो काही कालचा ब्लॉग होता स्वामी प्रकट दिनाचा, त्याच्याचमध्ये मी आज सकाळचं थोडंसं कंटिन्यू केलं. त्याचबरोबर ना जी काही किराण्याची लिस्ट होती तीसुद्धा शेअर केली. रिधू उठला, रिधूचा आवाज येत आहे. असंच असते माझं, जर काही करायला गेलं की मुलं हे उठतातच. आता म्हटलं जाऊ दे, मुलांना घेऊनच करण्यात फायदा राहील, कारण 4:30 वाजले, ते उठणारच होते. कारण ब्लॉग जो आहे तो आपला एडिट करावा लागतो, तुम्हाला लवकर पोचवावासुद्धा लागतो. आणि काय काय झालं होतं ना, नेटच संपून गेलं. मग ते जेवढं काही पेंडिंग होतं तेवढं तुमचे दादा आल्यावर वायफाय कनेक्शननी दिलं, मी देण्याचा प्रयत्न केला. पण नंतर ना बाहेर जाणं झालं, कॅन्टीनमध्ये गेलो आणि त्यानंतर स्वामीच्या मंदिरामध्ये पण मठामध्ये, तर त्याच्यामुळे खूप उशीर झाला. मग तो ब्लॉग जो आहे तो घरी आल्यावरच म्हटलं पेंडिंग ठेवण्यापेक्षा पब्लिक करून घेते. सकाळी उठल्या उठल्या माझ्या ताई ज्या आहे त्या बघतील आणि माझंही थोडंसं जे लोड आहे ते कमी होते. मग कसं होते ना, ब्लॉग आज नाही दिला, मग आजची जर गॅप घेतली तर उद्या जर आपण ब्लॉग टाकला तर मग दिवसभर मूड नाही होत. असं वाटतं की एक ब्लॉग गेला आहे ना, मग दुसरा नाही बनवायचा. त्याच्यासाठी म्हटलं आहे बनलेला तर टाकून द्यायचा. आणि छान रिस्पॉन्स मिळाला. हे बघा इथे हे गव्हाचे जे पोते आहे ना, हे बाहेरचे आहे. हे एक खूप मोठं टेन्शन आहे, कारण बाहेर वातावरण तुम्ही बघू शकता, नुसतं ढगाळ वातावरण आहे, नुसतं ऊन काही नाही. उन्हाळा असून असं वाटत आहे पावसाळ्यासारखं, पण असं आता तर आता ना हे सगळं काही उचलून घेते. याच्यामध्ये 2 पिशव्या आहे. तर आम्ही मंदिरमध्ये गेलो, त्यानंतर ही वरची पिशवी, तिकडलं राहिलेलं सामान आणलं, त्याच्यातही राहिलं सामान काही आणायचं तर आणू आता नंतर. थोडंसंच राहिलं आहे 200-300 रुपयाचं. आणि आता हे सगळं कॅन्टीनमधलं प्लस एका रिलायन्स मार्ट आहे त्याच्यामधलं. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते. तर ना मी जसं आता व्हिडिओमध्ये सांगितलं की गव्हाचे पोते आतमध्ये आहे, कारण बाहेर ना पावसाचं खूप असं वातावरण आहे आणि आज तुम्हाला क्लिअरिटीमध्ये पण थोडासा फरक जाणवत असेल, पण ऊनच नाही आहे, त्याच्यामुळे आपलं क्लिअरिटीचा प्रॉब्लेम हा ठरलेला असतो. कारण रात्रीचा जेव्हा मी व्हिडिओ घेते ना तेव्हा मला लक्षात आलं की उन्हेमुळे छान क्लिअरिटी येते, नाहीतर येत नाही. आता हा मोबाईलचा एक वेगळाच ॲडव्हान्टेज आहे. तर कुणाकुणाच्या मोबाईलमध्ये असा आहे नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या तर मोबाईलचा असा प्रॉब्लेम आहे आणि लवकरच मी नवीन पण घेईल. सध्या तरी आता ॲडजस्ट करत आहे. ज्या गरजा पहिले आहे त्या गरजा पहिले करायच्या आणि नंतर मग ह्या शिल्लक गरजा. पण ही आता गरज मला सगळ्यात जास्त वाटत आहे, कारण जर आपल्या मोबाईलची क्लिअरिटी असली ना तर व्ह्यूज पण छान येते आणि वॉच टाईमसुद्धा छान असा इन्क्रीज होतो, एवढं तरी लक्षात आलं. पण आता असो, जेव्हा होईल तेव्हा होईल त्या गोष्टी, तोपर्यंत असंच चालायचं आपलं. तर इथे ना सगळं काही सामान जे आहे ते मी पिशवीतून बाहेर काढून घेतलं. जेवढं जेवढं साबण आहे, सोडा, सगळं एका साईडला, जेवढं काही किराण्याचं खायचं असेल ते वेगळ्या बाजूला आणि जे काही डब्यांमध्ये पॅक करायचं आहे ते वेगळ्या बाजूला, असं सगळं छाटून घेतलं. त्यानुसार लिस्टनुसार बघितलं सगळं सामान आलं की नाही आलं, कुठलं राहून गेलं की काय, असं बघून घेतलं. आणि अशा पद्धतीने मी जे काही साबणी वगैरे असते किंवा मग जे एक्स्ट्रा आपलं डिटर्जंट वगैरे जो ड्राय एरिया असतो ना तो असा ठेवलेला आहे. त्यानंतर ना फ्लोअर क्लीनर झालं, लिक्विड झालं किंवा मग ऑइल्स वगैरे असते, ह्या वस्तू जिथल्या तिथे तेव्हाच्या तेव्हाच ठेवते, याच्यामध्ये मिक्स करत नाही. मिक्स जर केलं तर मग ते सांडूबळ होण्याची भीती असते. आणि सगळं काही ठेवून झालं. त्यानंतर अहो आले आणि त्यांनी म्हटलं की परत उद्याला ड्युटी आहे तर मी आजच तुला हे ओके करून देते. ते फक्त ड्रिल झालेले होते सकाळच्या वेळी, पण आता ना त्याला फक्त ठोकायचे होते, पण आतमध्ये तेवढं काही ड्रिलिंग गेली नव्हती, जेवढी जाईल तेवढी झाली. आणि त्यांनी दुसरं काही इन्स्ट्रुमेंट आणलं नव्हतं, त्याच्यामुळे मग यांनीच मग ते ठोकून ठोकून आतमध्ये असं पॅक करून दिलं आणि मला काही ते जमलं नसतं. सकाळी सगळं काही धूळ जे आहे ते मी पूस पास सगळं केलं. परत तो जो पसारा म्हणतो ना तो पडलेला होता. आज किचनची क्लिनिंग काढली त्याच्यानंतरपासून इतकं असं दमल्यासारखं होत आहे, हे नाही ते, ते नाही हे, असं चालूच आहे. आणि खरं सांगते, जर आपल्याला चेंजेस करायचे म्हटलं ना खूप सारं करावं लागते. जर डीप क्लिनिंग जरी काढली आणि जिथलं तिथं आपण सामान लावलं ना तेवढा हेकटॅक नाही राहत, पण जेव्हा आपण डीप क्लिनिंग करतो सोबतच मग चेंजेस पण करायचे म्हटलं ना तर खूप अवघड जाते. आता जेवढे वर्ष मी इथे राहील ना तेवढे वर्ष आता कुठलंच चेंजेस करणार नाही, ह्या किचनचं आहे तसं चालवणार. कारण फ्रीज जी आहे ती व्यवस्थित बसली, त्याच्यानंतर फ्रीज जेव्हा बदलवली ना तो बोर्डसुद्धा इकडून तिकडे एक्सचेंज करावा लागला आणि त्याच्यामध्ये खूप वेळ गेला. नाहीतर दादांची मला त्या दिवशी बरीच मदत झाली असती. त्यांचं सगळं जेवढा काही वेळ आहे ना तो किचनमध्ये गेला, त्याच्यामुळे मग मला एकटीला सगळं बाहेरचं उचला आणि आणून ठेवा असं झालं होतं. आता चेंजेस करणार नाही आणि जेव्हा दिवाळीचीसुद्धा क्लिनिंग काढेल ना एक एक भिंत काढेल असा विचार चालू आहे, पण माझं एकसोबतच होऊन जाते. पण असं चालू आहे, जर असं जर ड्युटीचं शेड्यूल असेल ना तेव्हा मी एक एक करून काढेल. आणि कसं वाटत आहे तुम्हाला हे रात्रीचं आहे हा सीन, त्याच्यामुळे तुम्हाला काही तेवढं दिसत नसेल व्यवस्थित, पण असं ठेवत आहे. आणि इथे ना परत एक गोंधळ झाला की डबे जे आहे ते व्यवस्थित काही बसत नव्हते. वरच्या पाटीवरचे ठीक होते, मोठे मोठे होते, पटकन बसून गेले, पण जेव्हा मी मधातल्या याच्यात ठेवायला गेली ना तेव्हा ते काही बसत नव्हते, म्हणजे फिटच होत होते एकदम. आणि मग तसं जर ठेवलं तर पाटी उकड पडत होती आणि मग काढायचं कसं असा पण विचार. मग शेवटी वरचे डबे काढले आणि एकसारखे एकसारखे बघून असं अरेंज केलं तर खूप छान झालं अरेंजमेंट. मला तर भारी आवडलं. आता क्लिअरिटी नाही आहे त्याच्यामुळे असं दिसत आहे, पण जेव्हा क्लिअरिटी येईल तेव्हा मी अजून छानपैकी दाखवेल. तर इथे ना माझा आता बड्डे जो आहे तो जवळ आला आणि मी असेच व्हिडिओ बघत होती आणि म्हटलं चला आजचा जो व्लॉग आहे तो खूप सारा छोटासा झाला आहे, बिलकुल 5 ते 6 मिनिटाचा व्लॉग झालेला होता. त्याच्यामुळे ना खूप साऱ्या जुन्या आठवणी मी याच्यात शेअर केल्या आहे, तर नक्की बघा.
To you, happy birthday to you. Happy clap करणार आहे म्हण, बोल. Happy birthday to you dear mamma, happy birthday to you.
बोल मम्मीला, मी तू मम्मीला विश कर, मम्मीला विश कर.
Thank you Mitu.
Happy birthday Moni.
Thank you Anku. चल आओ मेरा.
मागे सरक, मागे सरक. हॅपी बर्थडे मोनी.
Thank you.
खाओ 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 खाओ.
और लोकल वार्मिंग के लिए ये फैन, कोई ऐसा फैन लगाइए जो आपको कूल रखे.
ए, तोंडात बोट नाही टाकायचं तसं.
चावते मला.
ए, लागेल ना त्याच्या नोजला मूर्खा. चांगला खेळ मी तू. जम्प जाते बेटू.
Mama, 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 mummy, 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 mummy.
बोल ना त्याच्यासोबत.
Mummy. Mummy, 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 mummy की मम्मी, मम्मी की मम्मी, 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 mummy, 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 mummy.
झाले सर ना 4-5 फोटो.
स्पंदन, रिदू, ए रिदू. हम्म.
म्याव म्याव. दादा कुठे? दादा, दादा कुठे आहे? कुठे आहे दादा? स्पंदन कुठे? स्पंदन, ए स्पंदन, स्पंदन. मम्मा कुठे? मम्मा कुठे आहे? मम्मा कुठे आहे? कुठे आहे? <laughs> अच्छा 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 अच्छा. स्पंदन.
व्हिडिओ चालू आहे.
अय्यो, पॉज करून टाका. व्हिडिओ काढताय मी तोंड पण दिसतंय.
पप्पा, माझी तीन लाईन झालेच नाही.
सांगायचं होतं ना मला, मी पॉज केला असता ना, नंतर चालू केलं असतं वाकून.
बरं, मी एडिट करून देईन. व्हिडिओ पण मला एडिट करता येतो.
करता येते का? झाला व्हिडिओ मग. रेडी.
असं.
काय? कसं काय तुम्ही?
मेरी जिंदगानी है तू.
रिधू, बंद कर ना तुझा.
ऊन आली, ऊन आली आता.
पापा म्हण कॅक्टसला.
खराब. ए, नाही.